भाजपला धडा शिकवण्यासाठी काँग्रेसच्या सोबत रहावे: आमदार प्रणिती शिंदे. अक्कलकोटमध्ये काँग्रेसच्या सभेस मोठा प्रतिसाद. महागाई, रोजगार, महिलांवरील अत्याचार, पीक विमा, दुधाला दर, शेतीमालाला हमीभाव मिळत नाही, शेतकऱ्यांना भाव नसल्यामुळे कांदा फेकून द्यावा लागत आहे. भाजपने फसवल्यामुळे जनतेचे हाल होत आहेत. म्हणून दहा वर्षातील भाजपच्या अन्यायाचा पाढा वाचून जनतेला जागृत करण्यासाठी अक्कलकोट गाव भेट दौरा सुरू केलाय. भाजपला धडा शिकवण्यासाठी काँग्रेसच्या सोबत रहा असे आवाहन सोलापूर लोकसभा काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलंय. तर या सभेत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, शिवसेनेचे अध्यक्ष आनंद बक्कानुरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बंदेनवाज कोरबू यांनी प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन केले. सोलापूर बेचाळीस लोकसभा मतदारसंघात अक्कलकोट विधानसभेतील एक मुख्य गाव सलगरमध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेस हजारोंची उपस्थिती होती. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सलगर जीप गावा जिल्हा परिषद गाटा गटातील गाव गावात गावभेट दौऱ्याचा प्रथम दिवशी हैदरा, उडगी, कल्लाप्पावाडी, सातन दुधनी, तळेवाड, बबलाद, अंदेवाडी, सिन्नूर, दुधनी तांडा, मुगळी, इब्राहिमपूर, नागौर, मिरजगी, बोरी उमरगे, हत्ती कणबस, चिक्केहळी, सलगर या गावांना भेट देऊन जनतेच्या समस्या जाणून घेतल्या आणि मौजे सलगर इथे शेवटी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. या गावभेट दौरा आणि जाहीर सभेत शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे बंदेनवाज कोरबू, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर मेहत्रे, काँग्रेस कार्य अध्यक्ष अशफाक बळोरगी, ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन काटगाव, माजी सभापती प्रथमेश मेहत्रे, सलगरचे माजी सरपंच ज्योती डोंगरगाजे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष शीतल मेहत्रे, माया जाधव, सुरेखा पाटील, माजी सलगर सरपंच सुरेखा गुंडरगी, माजी सभापती आनंद सोनकांबळे, शिवानंद बिराजदार, युवा तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील, मनोज यलगुलवार, तिरुपती परकीपंडला, सातलिंग गुंडरगी, युवा नेते प्रवीण शटगार, उपसरपंच काशीनाथ कुंभार, संजय डोंगराजे, इक्बाल बिराजदार, इरन्नाथ धसाडे, महादेव चुंगी, अर्जुन जमादार, सातलिंग शटगार, गुरुनाथ कालीबत्ते, रफिक पटेल, रमेश डोंगराजे, अरविंद म्हेत्रे, संदीप फुलारी, सलगर गावासह पंचक्रोशीतील माता भगिनींसह नागरिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्याकडे आहे. आणि म्हणून काँग्रेसची गरज आहे, काँग्रेसची गरज आहे देशात, महाविकास आघाडीची गरज आहे महाराष्ट्राला, नाहीतर लोकशाही राहणार नाही.
नाहीतर नुकसान तुमचा होईल. आज शरद पवार साहेब असतील, बघा वन वन फिरतायत, त्र्याऐंशी वर्षाचे शिंदे साहेब असतील, आणि विरोधकांना काय सुचतं? फक्त अपमान करतात. मी त्यांना काय म्हणाली, भांडायचं तर माझ्याशी लढा, मी उमेदवार आहे, माझ्या वडिलांवर जाऊ नका. ह्याच्यावरून कळतं किती संस्कृत आहे, किती सुसंस्कृत आहेत आणि किती नाही आहेत ते. जाऊ दे, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये. हा इलेक्शन, ही इलेक्शन फक्त कामाच्या आधारावर लढली गेली पाहिजे. फक्त ते जर तुमच्या समोर आले त्यांना एक सोपा प्रश्न विचारा आणि बघा ते कसं थकपप होतात. तुम्ही फक्त त्यांना विचारा की मागच्या दहा वर्षात जे भाजपचे खासदार सोलापुरात होते त्यांचा लेखाजोखा आम्हाला द्या, त्यांनी काय केलं काम आम्हाला सांगा, आणि बघा ते कसे गप्पा बसतात. बस, गेम ओव्हर. एक घाव दोन तुकडे तुम्ही करू शकता, मला विश्वास आहे. आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला भाजपला त्यांची जागा दाखवून द्यायची, काँग्रेसला लीड नाही, आता वन साइड झालं पाहिजे. तुम्ही मागच्या वेळेस त्यांना केलं, ह्या वेळेस करा, कारण का ही लढाई जसं मी म्हणाली माझी एकटीची नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. विजय तुमचा झाला पाहिजे, विजय तुमचा झाला पाहिजे, यश तुम्हाला प्राप्त झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर जे करायचंय ते माझ्यावर सोडा, तुमचं टेन्शन नाही, मग ते माझं टेन्शन आहे. आणि माझा स्वभाव जिद्दीचा आणि चिकाटीचा आहे, तुमचं काम मी करून राहिल्याशिवाय थांबणार नाही, एवढा शब्द तुमची मुलगी म्हणून या ठिकाणी, तुमची लेक म्हणून या ठिकाणी मी देते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.